कडव्या हिंदुत्ववादी मतांमुळे सतत चर्चेत असलेले राज्याचे मत्स्य उद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितीश राणे यांनी मटन उद्योगांना मटन दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्णय जाहीर केला आहे या निर्णयाचे अनेक पडसाद उमटत आहेत त्याचेच पडसाद अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीतही उमटले आहेत जेजुरीच्या श्री मार्तंड देवसंस्थांच्या वतीनं या निर्णयाचं स्वागतही करण्यात आलं आहे आणि या निर्णयाचा विरोधही करण्यात आलेला आहे मल्हार हे पूर्ण शाकाहारी देवता आहे आणि या देवतेला पूर्णपणे जो नैवेद्य लागतो तो देखील शाकाहारी आहे अशा परिस्थितीमध्ये मल्हार देवाच्या नावानं मटण दुकानांना किंवा मटन दुकानांची योजना नको असं डॉक्टर राजेंद्र खेडकर यांचं मत तर दुसरीकडे नितेश राणे यांनी घेतलेला निर्णय अतिशय स्तुत्य असून आपण त्यांचं स्वागत करूयात आपण त्यांचा सत्कार करणार आहोत असं मंगेश गोने यांचं मत सुप्रेम जय मल्हार मी मंगेश अशोकराव वणी विश्वस्त श्री मार्थंड देवसंस्था जिधुरी खंडोबागड मी आता समाज माध्यमांवर प्रसारमाध्यमांवर एक बातमी बघितली की त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीने जाहीर केलेल्या मल्हार सर्टिफिकेशन योजनेला या योजनेच्या नावाला आमच्या एका विश्वस्ताने असहमती दर्शवली आहे विरोध दर्शवलेला आहे परंतु हा विश्वस्त मंडळाचा किंवा श्री मार्थंड देवसंस्थांचा निर्णय नाही तो वैयक्तिक त्यांचे मत आहे तसंच पत्रात त्यांनी उल्लेखही केलेला आहे हा देवसंस्थांशी या वैयक्तिक निर्णयाचा काही संबंध नाही असा कोणताही निर्णय असा कोणताही ठराव श्री मार्थंड देवसंस्थान जेजुरी यांनी पारित केलेला नाही त्याच्यामुळे आणि मी हिंदू घाटी समाजाचा आहे विश्वस्त आहे मी तर या महायुती सरकारचं विशेष अभिनंदन करतो आभार मानतो की त्यांनी प्रथम हिंदू घाटी समाजाचा असेल धनगर समाजाचा असेल विचार केलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा नितेनजी राणे साहेब असतील यांचे मी विशेष आभार आणि अभिनंदन मा करतो की त्यांनी हा अतिशय मोठा निर्णय पारित केलेला आहे आणि अतिशय या निर्णयाला माझा वैयक्तिकरित्या माझ्या समाजाचा पूर्णपणे पाठिंबा राहील आणि मी लवकरच माननीय नितेशजी साहेब यांची भेट घेऊन त्यांच्या या निर्णयाबद्दल त्यांनी घेतलेल्या या पुढाकाराबद्दल सत्कार करणार आहे कारण आपण बघतो की आपलं कोणत्याही योजना असेल शुभकार्य असेल त्याची सुरुवात आपण आपल्या शुभ नावाने आपल्या कुलदेवतांच्या नावाने आपल्या आराध्य देवतांच्या नावाने करतो त्यामुळे या योजनेची सुरुवात मल्हार या झाली याचा मला विशेष आनंद आहे आणि मी नक्कीच नितेशजी साहेब यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान करून आणि त्यांना शुभेच्छा देणारे आभार मानणारे अभिनंदन करणारे की त्यांनी अतिशय उत्कृष्ट आणि स्तुत्य उपक्रम हा राबवलाय आणि मल्हार सर्टिफिकेशन या योजनेला मी पूर्णपणे पाठिंबा दाखवतो मात्र या संदर्भात डॉक्टर राजेंद्र खेडकर काय म्हणाले ते पाहूयात त्यांनी या योजनेचं नाव बदलावं अशी मागणी केली आहे नमस्कार मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर विश्वस्त श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी नामदार नितेजी राणे यांनी मल्हार सर्टिफिकेशन हे मटन दुकानदारांना देण्यासंदर्भात योजना जाहीर केलेली आहे मल्हार म्हणजे खंडोबा अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे या नावातच एक मोठी शक्ती आहे मल्हार नाव हे महाराष्ट्राची ऊर्जा आहे मल्हार नाव हे महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवताचं आहे कुठल्याही मटण दुकानदारांच्या संदर्भात किंवा अशा योजनांना देवाचं नाव देणं हे योग्य नाही इतकंच नव्हे तर खंडोबा ही देवताच मुळात शाकाहारी आहे खंडोबा देवते या देवतेचं मल्हार या देवतेचं मुख्या प्राण्यांवर जसे कुत्रा बैल घोडा हत्ती याच्यावर नितांत असं प्रेम आहे म्हणून महाराजांच्या तिथं नित्य सहवास असतो म्हणून माझी विनंती राही नितेशजी राणे यांना की कृपा करून आपण मल्हार सर्टिफिकेशन हे मटन दुकाना देण्यासंदर्भाचं नाव हे त्वरित बदलावं मी आपल्याला ही विनंती करण्यासाठी आज मंत्रालय या ठिकाणी येतोय यासोबतच आपला सन्मान करण्यासाठी मल्हार पगडी आणि मल्हार शॉल आपल्याला भेट देण्यासाठी घेऊन येतो आहे जय मल्हार